तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या कपाशी आपली पन्नास ते साठ दिवसाची झालेली आहे आणि पन्नास ते साठ दिवसाची झाली असताना त्याच्यामध्ये आपल्याला माव्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला दिसत आहे. इथं बघू शकता, आता दोन महिन्याची झालेली आहे तर मावा खूप जास्त प्रमाणात तिथं आलेला आहे. त्याचप्रमाणे काही प्रमाणात थ्रिप थ्रिप्स सुद्धा झालेले आहेत आणि पांढरी माशी काही प्रमाणात आहेत. सर्वसाधारण जे रसशोषक किडे आहेत त्याचा जास्त प्रादुर्भाव आपल्या कापशीवरती तुम्हाला झालेला दिसेल. आणि जवळपास हे सर्व मावा असेल, तुडतुडा असेल, त्याचप्रमाणे पांढरी माशी असेल किंवा खोडाळे असेल, अशासाठी एकच औषध मी तुम्हाला सांगणार आहे जी की तुम्हाला दुसरी फवारणीसाठी उपयोगी पडणार आहे. आपण सुद्धा या औषधाचा वापर तिथे करणार आहोत. आपल्याला दुसऱ्या फवारणीसाठी जे बायर कंपनीचं Solomon तुम्हाला जे औषध असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर घटक जर बघायचे जर असतील तर बीटा सायफोरिन त्याच्यामध्ये आठ पॉईंट एकोणपन्नास पर्सेंट आणि इमिडाक्लोप्राइड एकोणीस पॉईंट एक्क्याऐंशी पर्सेंट ओडी फॉर्मॅनमध्ये तुम्हाला तिथं भेटणार आहे. हे जे याच्यामध्ये दोन घटक आहेत आणि दोन जे घटक आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने काम तुम्हाला तिथं करताना दिसणार आहेत. याच्यामध्ये तुमचा मावा असतील, काही प्रमाणात थ्रिप थ्रिप्स असतील किंवा तुडतुडे असतील किंवा खोड आळे असेल, याच्यामध्ये तुमचं संपूर्ण या औषध फवारल्यानंतर नियंत्रणात येणार आहे. आणि जे त्याच्यामध्ये ओडी फॉर्मेशन आहे, ओडी म्हणजे ऑइल डिस्पर्शन, तुमचा जर त्याच्यामध्ये जर पाऊस जर पावसाचा जर अंदाज जर असेल आणि पाऊस जर लवकर जर पडला तर हे औषध धुवून जात नाही. याच्यामध्ये स्ट्रिक स्टिकरचं काम करतं. हे औषध फवारल्यानंतर तुम्हाला स्टिकर टाकण्याची काही जरूरत पडत नाही. याच्यामध्ये तुम्हाला प्रतिपंप पंचवीस एम एल प्रतिपंप तुम्हाला हे औषध तुम्हाला वापरायचं आहे. आणि याचा जर प्राईसचा जर विचार केला तर याचा जी प्राईस आहे ही सातशे ते साडेसातशेच्या दरम्यान अडीचशे एम एलची ही बॉटल आहे. अडीचशे एम एलची बॉटल सातशे ते साडेसातशेच्या दरम्यान मार्केटनुसार प्राईस इकडे थोडी इकडे तिकडे होऊ शकते. उलालाची फवारणी करण्यापेक्षा हे जर Solomon तुम्ही जर औषध जर फवारलं तर याच्यामध्ये तुम्हाला ऑलराऊंडर हे औषध तुम्हाला असणार आहे. जे रसशोषक किडे असतील किंवा आळीचा सुद्धा याच्यामध्ये हे औषध तिथं नायनाट करत असतं. त्याच्यानंतर तुम्हाला एक टॉनिक घ्यायचा आहे आणि टॉनिकमध्ये तुम्ही Biovita x या टॉनिकाचा तुम्ही वापर करू शकता. हे जे टॉनिक आहे याचा तुम्ही तीस एम एल प्रतिपंप तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर याची जर प्राईसचा जर विचार केला तर प्राईस सांगण्यापूर्वी शेतकरी बांधवांनो, जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी भेटत जातील. जर याचा जर प्राईसचा जर विचार केला तर याची जी प्राईस आहे ती सातशे ते आठशेच्या दरम्यान एक लिटरमध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि तुमच्या भागामध्ये याची प्राईस किती आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळा. बायोटा फवारल्याने तुमची जी कपाशी आहे ती हिरवीगार आणि त्याला फुटवेसुद्धा व्यवस्थितरित्या होतील. त्याच्यानंतर जर आता सध्या पावसाचं वातावरण खूप पंधरा ते वीस दिवसापासून सध्या पाऊस चालू आहे, पंधरा दिवसापासून, तर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जर बुरशीनाशकाचा जर प्रादुर्भाव दिसत असेल तर बुरशीनाशकाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. पण इथे जे Kitazin आहे त्याच्यामध्ये Kitazin या बुरशीनाशकाचा वापर तिथे केलेला आहे. आवश्यक जर असेल तर तुम्ही बुरशीनाशकाचा वापर करू शकता. याच्यामध्ये तुम्ही वीस ते पंचवीस एम एल प्रतिपंप याचा वापर तुम्ही करू शकता. आणि याची जर प्राईसचा जर विचार जर केला तर याची प्राईस ही अडीचशे एम एलची बॉटल आहे, ही अडीचशे रुपयाच्या दरम्यान तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल. प्राईस मार्केटनुसार थोडी प्राईस इकडं तिकडं होऊ शकते. अशा पद्धतीने तुमची कपाशीवरील दुसरी फवारणी तुम्ही याच्यामध्ये करू शकता. एकदम टॉप रिझल्ट तुम्हाला या फवारणी वाटे किंवा या औषधाद्वारे तुम्हाला भेटून जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओविषयी विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करू करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.